नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. पंढरपूरच्या वाटेवर लाखो वारकरी चालत आहेत आणि त्यांच्या मुखी नाव आहे ते त्या सावळ्या विठ्ठलाचं. आज काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नवीन भागात त्याच सावळ्या विठ्ठलावरती मी लिहिलेल्या काही ओळी सादर करीत आहे. चला तर मग सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत. आजची कविता सावळ्या विठ्ठला. सावळ्या विठ्ठला. आलो आलो मी देवा अन वाणी तुझ्या दारा, माय बाप तू माझा, माय बाप तू माझा, देवा सावळ्या विठ्ठला, देवा सावळ्या विठ्ठला. आहेस विटेवर उभा, मुखी हास्य देई शोभा, जीव प्राण तू माझा, जीव प्राण तू माझा, देवा सावळ्या विठ्ठला, देवा सावळ्या विठ्ठला. गाई गोड तुझे अभंग, गाई गोड तुझे अभंग, टाळ देई सात मृदुंग, जीवन मरण तू माझा, जीवन मरण तू माझा, देवा सावळ्या विठ्ठला, देवा सावळ्या विठ्ठला. कपाळावर गंध टिळा, तुळसी माळ माझ्या गळा, कपाळावर गंध टिळा, तुळसी माळ माझ्या गळा, वार करी मी, वार करी मी तू माझा, देवा सावळ्या विठ्ठला, देवा सावळ्या विठ्ठला. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटेल पुढच्या आठवड्यात अशीच काही नवीन कविता घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.